आता आपण आहोत देवरुखमध्ये आणि ST बघा कुठे गेली ती, ती बघा तुम्हाला दिसत असेलच. बापरे काय कंडिशन झाली बघा. इकडे सरळ रोड जातो ratnagiri ला आणि इकडे पाठीमागे जातो कोल्हापूरला. अरे अरे अरे, आता मला वाटतं पुढे पार अगदी गाडीची पण वाट लागणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी काम आता इकडे चालू केलेलं आहे. हे बघा, सो खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे, पण कधी होईल याची काय गॅरंटी नाही. हा आहे टोल नाका, म्हणजे chiplun वरून गोव्या साईडला जात असाल तर तुम्हाला हा पहिला टोल नाका बघायला मिळतो. टोल तर नुसता बांधून ठेवला आहे, पण काय चालू वगैरे नाही अजून पण. एकापेक्षा एक मूर्त्या आहेत, असं वाटणारच ना बघून की ह्या मूर्त्या मातीच्या आहेत. हे बघा इकडे आतमध्ये पण आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत chiplun वरून थेट कणकवलीला, म्हणजे आपल्या गावी. तुम्हाला तर माहिती असेलच की आता गणेशोत्सव मित्रांनो चालू होतच आहे. कमीत कमी म्हणजे एक दिवस राहिला आहे फक्त, आणि आपणच उशिरा चाललो आहे गावी. घरातले सगळे तर गेलेले आहेत, जॉबमुळे थोडा उशीर झाला आहे. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. जाताना आपण रोडची कंडिशन देखील बघू आणि रूट वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना तुम्हाला पाहायला मिळतीलच. सो आजचा पहिला व्हिडिओ आपला प्रवासाचा असणार आहे. इथून पुढे मित्रांनो धमाकेदार अशा व्हिडिओ पडणार आहेत चॅनलवर, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही जी व्हिडिओ आहे ना ती शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे पूर्णपणे अगदी सेटअप रेडी ठेवला आहे, बघू शकता. हेल्मेट आहे, गोप्रोचं सेटअप सर्व लावला आहे. एक बॅग असणार आहे, आपल्यासोबत रेनकोट आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे जवळजवळ 11. उद्या सकाळी शार्प 4 वाजता निघायचं प्लॅनिंगमध्ये आहे, पण झोप वगैरे काय पूर्ण होईल तसं. इकडे देखील आपले अर्धे गिअर्स आहेत. सो ठीक आहे, एनिवे डायरेक्टली मी तुम्हाला सकाळी मिळतो. आता काय जास्त बोलत नाही, आता झोपूया, कारण कमीत कमी 7 ते 8 तासाची झोप होणं फार जास्त गरजेचं आहे. काय घाई नाही आहे, आरामात जाऊ, काय प्रॉब्लेम नाही असं. पण एक 4:30 ते 5च्या आसपास आपण नक्की निघू. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले आहेत सकाळचे 5:45. तुम्हाला म्हटलं होतं की 4:30पर्यंत तरी निघू, पण नाही झाले पॉसिबल. ठीक आहे, काय हरकत नाही, झोप तर पूर्ण झाले. आणि इकडे बाहेर बघा, पूर्णपणे गाडी अगदी अशी सेटअप केलेली आहे. जास्त काय मोठी बॅग नाही आपली, सिंगलच मी आहे, त्यामुळे काय पाठीमागे अशी बांधलेली आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात आपला कणकवली साईडचा जो प्रवास आहे ना तो चालू करूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आपण निघालेलो आहोत तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे कणकवलीच्या दिशेने. आणि जास्त काय मगाशी दाखवलं नाही कारण काळोख होता आणि ट्रॅफिक पण आहे ना खूप जास्त आहे आज, कारण उद्या आहेत गणपती. सो आदल्या दिवशी ट्रॅफिक असतंच दरवेळेला, सो तसंच काहीसं ट्रॅफिक आहे. त्यामुळे मी पण काय म्हटलं जास्त दाखवत बसलो नाही, म्हटलं पटपट पटपट आणि आपण आधी मेन आपल्या हायवेला लागूया, नाहीतर ट्रॅफिक वाढण्याची शक्यता असते. एकदा कसं आहे ना टू वे पातला लागलो ना मग काय वाटत नाही. आणि क्लायमेट पण बघा ना काय सकाळ झालं, मस्त क्लायमेट झालं यार, सुंदर. आणि रस्त्यांची अपडेट मित्रांनो संगमेश्वरपर्यंत देण्याची काही गरज नाही आहे, कारण ऑलरेडी मी तुम्हाला दिलेली आहे. पण त्यातूनच जर मध्ये मध्ये काय मला द्यावं असं वाटलं तर मी नक्की थांबेन. बाकी समोर बघा ना धुकं वगैरे पडले लिटरली, सो खूप छान वाटतंय. कसं आहे ना, ज्या वेळेला गणपती येतात ना त्यावेळेला कोकणामध्ये एक वेगळंच म्हणजे पूर्ण निसर्ग फुलतो आणि तो बघायला पण जाम भारी वाटतो, जाम.
सो चला मित्रांनो, तुम्ही प्रवास एन्जॉय करा. मी मध्ये मध्ये तुमच्याशी बोलत राहीनच. आता जर रस्ता असा मोकळा भेटलाय ना तर मग काय जास्त थांबत नाही. पटपट पटपट आहे ना गाड्या आपण कव्हर करूया आपल्या, नाहीतर पुढे एकदा ट्रॅफिक झालं की मग काय बघायला नको. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत लगभग आसुर्ड्याच्या जरा पुढे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा आहे टोल नाका. म्हणजे chiplun वरून गोव्या साईडला जात असाल तर तुम्हाला हा पहिला टोल नाका बघायला मिळतो. टोल तर नुसता बांधून ठेवला आहे, पण काय चालू वगैरे नाही अजून पण. आणि पूर्ण जरा ह्या ठिकाणी आला जरा रोड थोडा मोकळा मिळाला आहे, म्हणून जरा म्हटलं थोडं थांबूया. काय नाही जास्त बोलत नाही कारण पाऊस पण नाही. सो आपण रस्ता आहे ना पटपट पटपट कव्हर करूया. आणि हा रस्ता मी बऱ्याचदा दाखवला आहे, त्यामुळे म्हटलं काय थांबण्यात पॉईंट नाही. बाकी गाडी पण एकदम मस्त परफॉर्मन्स करते आणि खूप मजा येते. थोडं एकटं आहे ना त्यामुळे जरा थोडं बोर होते कारण बोलायला कोण नाही. बट ठीक आहे, चालायचं काय हरकत नाही. सोलो राईड पण केल्या पाहिजे, त्याच्यातून एक वेगळा अनुभव आपल्याला मिळत असतो. त्यामुळे मला वाटतं अजून 4 तासामध्ये आपण कणकवलीमध्ये पोचू. आणि क्लायमेट पण आहे ना पुढे खूप सुंदर दिसते मला. सो चला जास्त काय थांबत नाही, अजून जरा थोडा नाश्ता करायला थांबूया, कारण नाश्ता काही मी अजूनपर्यंत केलेला नाही आहे. मित्र हो, आता आपण आहोत बरोबर संगमेश्वरला. म्हणजे संगमेश्वरमधून आपण देवरुख साईडला चाललेलो आहोत. तुम्ही आता बघू शकता मी आता देवरुख रोडला लागलेलो आहे. इकडून आपण संगमेश्वरमधून आतमध्ये आलो. ॲक्च्युली काय आहे ना, तर संगमेश्वरच्या त्या जो काय जो चौक आहे त्या ठिकाणी मी काय जास्त शूटिंग केलेली नाही, कारण वारंवार ती शूटिंग मी करत आलेलो आहे. आणि ट्रॅफिक बघाल ना, भयंकर ट्रॅफिक आहे मित्रांनो त्या पॅचला. त्यामुळे म्हटलं एकदा त्या ट्रॅफिकमधनं बाहेर निघूया, मग काय नंतर बोलता येईल आपल्याला आरामात. बघू शकता हा आहे आपला देवरुखचा रोड. पुन्हा एकदा सांगतोय, जर तुम्ही कणकवली साईडला जात असाल तर तुम्हाला हा रोड एकदम सेफ आहे, म्हणजे तुम्हाला सगळे मधले खड्डे आहेत आणि सगळे स्किप होऊन जातील. आता ह्या रोडने आपण पुढे देवरुखला जाणार आणि देवरुखमधून मग आपण एक दुसरा रोड आहे त्या रोडला पुढे कनेक्ट होऊन मग आपण माझ्या मते पालीमध्ये वगैरे वाटतं बाहेर पडतो. पुढे समजेलच आपल्याला कदाचित, मी पण आता विसरलो कारण बऱ्याच दिवसाआधी मी गेलो होतो. बट सुंदर रोड आहे. थोडेफार आता पुढे जरा पॅच खराब आहेत, पण त्यानंतर रोड मस्त आहे, काय प्रश्नच नाही. सो आता आपण ह्या रोडचा प्रवास करणार आहोत. आणि बघा ना, आज पाऊस खरंच सुंदर आहे. म्हणजे आपण मला वाटलेलं की आज पाऊस वाटवा लावतोय की काय, पण नाही, त्यातल्या त्यात बरं आहे. संगमेश्वरपर्यंत तरी बरं आहे. आता इथून पुढे बघूया काय कंडिशन असणार आहे ती. पण एवढा असं काय प्रवासात थकवा वाटलाच नाही, जाणवलाच नाही. मला वाटलं की थोडा त्रास वगैरे होईल की काय, पण काय नाही, गाडीने पण एकदम मस्त साथ दिलेली आहे. तर चला मित्रांनो, आपला पुढचा प्रवास आहे ना तो आपण कंटिन्यू करूया. तर आता आपण पोहोचलो आहोत जवळजवळ देवरुखमध्ये. आणि मागच्या वेळेला मित्रांनो आपण ह्या रोडने प्रवास केला होता ना, त्यावेळेला ह्या रोडला एवढे असे खड्डे नव्हते, पण आता ह्या रोडला देखील खड्डे पडलेत. आता मी त्या देवरुखच्या घाटामध्ये दाखवला नाही तुम्हाला, शूटिंग करू शकलो नाही, पण त्या देवरुखच्या घाटामध्ये जो घाट लागतो त्या घाटामध्ये अक्षरशः मित्रांनो खड्डेच खड्डे पडलेले आहेत. म्हणजे आपण संगमेश्वरला बायपास करण्यासाठी हा रोड यूज करायचो, पण आता ह्या रोडची पण कंडिशन हळूहळू का म्हणता होईना पण डेंजर व्हायला लागलेली आहे. आई शपथ, ते एसटी बघा कुठे खचली ती, बाप रे. हे आहे पराग BAE college Sadavli. आता आपण आहोत देवरुखमध्ये आणि एसटी बघा कुठे गेली ती, ती बघा तुम्हाला दिसत असेलच. बाप रे, काय कंडिशन झाली बघा.
अक्षरशः मला वाटतं ती खाली रुतलेली आहे मातीमध्ये जाऊन. आता JCB वगैरे आला आहे. तर हो, आता आपण आहोत बरोबर प्रॉपर देवरुखमध्ये. मागाशी तुम्ही ST बघितला असाल ना, खचली आहे ती खाली. आणि हा समोरचा रोड आहे कोल्हापूर साखरपा मार्लेश्वर रोड. हे बघा, आपण इकडूनच आलो. हा मध्ये चौक आहे देवरुखचा आणि मग इकडून आपण असं खाली आलो राईटलाच. आता ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. पुढे गेल्यावर अजून देखील 2-3 ठिकाण आहे जिथे आपल्याला वळावं लागतं. सो मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो आता आपण आहोत देवरुख सिटीमध्ये. वाजलेले आहेत बरोबर सकाळचे 7:45. आता इथूनच आहे ना आपण कंटिन्यू करूया. मित्रांनो, आता आपण बद्दल आहोत बरोबर साखरप्यामध्ये. बघू शकता तुम्ही रस्त्यांची कंडिशन काय आहे ती. इकडे सरळ रोड जातो ratnagiri ला आणि इकडे पाठीमागे जातो कोल्हापूरला. अरे अरे अरे, आता मला वाटतं पुढे पार अगदी गाडीची पण वाट लागणार आहे. एवढी गाडी चांगली स्वच्छ होती. ठीक आहे, चला जरा गोप्रो लावूया आणि गोप्रोच्या माध्यमातून हा जो सगळा व्ह्यू आहे ना तो आपण कॅप्चर करूया. रस्त्यांची कंडिशन अगदी बघण्यासारखी झालेली आहे. आता आपण आहोत बरोबर साखरप्यामधून पुढे झालेलो आहोत. बाप रे बाप बाप बाप, <laughs> डेंजर कंडिशन आहे, डेंजर. तुम्ही आता रोड बघताय तो आहे, पुन्हा एकदा सांगतो परत परत, साखरप्याकडून ratnagiri जाणार रोड आहे मित्रांनो हा. आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी काम आता इकडे चालू केलेलं आहे. हे बघा, सो खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे, पण कधी होईल याची काय गॅरंटी नाही. खूप मोठ्या प्रमाणात काम तर मुंबई गोवा महामार्गाचं पण चालू आहे, पण काय अजूनपर्यंत काय रिझल्ट पाहिजे तसा मिळालेला नाही आहे. आणि आता गणपती म्हणा, दिवाळी म्हणा, शिमगा म्हणा, ह्या सणांना काय ऑब्विस आहे कोकणातली मंडळी आपली येणारच, कारण त्यांचा तो हक्काचा सण आहे. त्यामुळे त्या दिवसांमध्ये तुम्हाला रोड हा कंटिन्युअसली चालूच मिळणार रात्रंदिवस. ॲटलिस्ट त्याच्या आधी तरी थोडा तरी रोड केला पाहिजे होता, कारण ऑलरेडी प्रवास करून करून मग रस्त्यांची पूर्ण अगदी चाळण होऊन जाते. हे बघा, तुम्ही अगदी सगळं आता बघत असाल व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ह्याची ऑलरेडी मी व्हिडिओ मागे पण केलेली आहे माझ्यामध्ये, पण पुन्हा एकदा आता म्हटलं जरा पाऊस पडला आहे तर जेणेकरून तुम्हाला पण जरा अपडेट देता येईल मला. सो तोच माझा हा आजचा प्रयत्न होता. थोड्याच वेळामध्ये आपण आहे ना पुढे एक चौक आहे, पुन्हा एकदा त्या चौकामध्ये जाऊ आणि मग तिथून माझ्यामध्ये लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारला की मग आपण डायरेक्टली जाणार वाटोळला आणि वाटोळमधून मग आपण पुन्हा एकदा मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होतो. आणि तो वाटोचा रोड काय दाखवायला नको आहे, कारण तो रोड काय केलाय यार, सही रोड केलाय, मस्त केलाय, उगाच काय. सो त्यामुळे तो पण रोड मी थोडासा दाखवेन, जास्त काय दाखवणार नाही, कारण त्या रोडला मी जी गाडी आहे ती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण ऑलरेडी आपण आता अर्धा ते पाऊण तास डिले झालेलो आहोत. हे बघा बसेस बघा, या सगळ्या कोल्हापूरला जाणाऱ्या बस आहेत. कोल्हापूर म्हणा, देवरुख म्हणा, ह्या सगळ्या जाणाऱ्या ह्या बस आहेत, सगळ्या ट्रॅव्हल्स वगैरे. पण हा रूट जरा बरा पडतो, थोडा लांब पडला तरी पण थोडा बरा आहे. चला त्यातला आपण म्हणू शकतो, म्हणजे मुंबई गोवा महामार्गापेक्षा काही पटीने चांगला आहे, काही पटीने.
तर मित्र हो, आता आपण आलेलो आहोत बरोबर बघू शकता चौकामध्ये, तोच आहे तो चौक. तिकडून मग आपण लेफ्ट मारला, लेफ्ट आणि लेफ्ट मारून मग आपण आता इकडून चाललेलो आहोत खाली सरळ. आपण गोव्या साईडला जाऊ शकतो, राजापूर साईडला जाऊ शकतो किंवा मग ratnagiri तुम्हाला पुन्हा एकदा जायचं असेल तर तुम्ही तिकडून जाऊ शकता. सो हा असा रोड आहे. हे बघा, इकडे पण थोडी कंडिशन रोडची एकदम डेंजर आहे, काम चालू आहे. माझ्या मते उड्डाण पूल होतो आहे. सो ठीक आहे, एनिवे आपण आता ह्या रोडने पुढे जाऊया, कंटिन्यू करूया आणि थेट मग आपण वाटूळला बाहेर पडू. सुंदर रोड आहे मित्रांनो हा, एवढासा पॅच फक्त घाण आहे आणि थोडा पुढे पर त्यानंतर जो रोड आहे ना मक्खन आहे, मक्खन. सो चला, आणि जरा थोडं नाश्ता करायला पण आपण थांबूया, कारण सकाळपासून काहीच आपण नाश्ता केलेला नाही आहे. जरा थोडं पुढे जाऊन थांबूया. तर आता आपण त्या रोडला लागलेलो आहोत, म्हणजे वाटूळच्या रोडवर आता आपण आहोत आणि रोडची कंडिशन बघा कसली आहे ती. आणि मेन म्हणजे डांबरी रोड आहे, हे सगळ्यात मेन आहे. आणि डांबरी रोड असून पण अजिबात कुठे पण तुम्हाला जास्त असं काही खड्डे बिड्डे बघायला मिळणार नाही. मस्त अगदी गावागावातून जाणारा रोड आहे हा आणि मला जाम आवडतो हा रोड. मी तर नेहमी म्हणजे खरं म्हणजे मुंबई गोवा हायवेला पण मित्रांनो असेच रोड होते, पण ते आता सगळी तोडफोड वगैरे करून त्यांनी पूर्ण हाय त्याची पण वाटोळं लावलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा मुंबई गोवा हायवेने पण गावी जायला ना जाम मजा वाटायची, पण आता नकोसं वाटतंय. सो आता कुठे असं काय गोष्टी राहिल्या आहेत त्या मग आम्हाला एक्सप्लोर करायला लागतात आणि मग आपली जी काय मजा आहे ती मग भागून घ्यावी लागते. बघा कसं आहे, थोडे किलोमीटर वाढतात, पण मी ह्या रोडसाठी आहे ना मुद्दाम इकडून येतो, कारण तो रोड तर खराब आहेच, तो तर विषय आहेच, पण ह्या रोडचा एक फील आहे ना मित्रांनो, तो आपल्याला ह्या ठिकाणून घ्यायला मिळतो. मस्त मस्त खरंच. सो मी तर एकदा तरी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही गोव्याला जात असाल किंवा मालवणला जात असाल, एकदा ना ह्या रोडनी नक्की या. देवरुख साखरपा रोड. तुम्हाला मी पूर्ण डिटेल व्हिडिओ जर पाहिजे असेल तर माझ्या पेजला ऑलरेडी पडलेली आहे, किंवा ह्या चॅनलवर देखील तुम्हाला म्हणजे ह्या व्हिडिओतून देखील तुम्हाला कळून जाईल. म्हणजे तोडकी मोडकी अशी मी थोडीफार का होईना अपडेट द्यायचा प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये, कारण म्हटलं तेच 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 दाखवणं योग्य वाटत नाही. पण आपले सबस्क्रायबर मेंबर असतात जे कोण नवीन ॲड झाले त्यांच्यासाठी म्हटलं थोडी का होईना हेल्प होईल, त्यासाठी मी आजची ही व्हिडिओ केलेली आहे. रोड सुंदर आहे बघा, अजूनपर्यंत बघता ना तुम्ही, मस्त अगदी रोड आहे. अगदी अगदी म्हणजे त्या वाटू आपण मुंबई गोवा हायवेला टच होऊ ना तिथपर्यंत हा असाच रोड आहे, काय प्रश्न नाही रोडमध्ये. तर आता आपण लगभग मित्रांनो मुंबई गोवा हायवेला जॉईन झालेलो आहोत. तुम्ही आता समोर बघू शकता राजापूर 16 किलोमीटर, मालवण 116 किलोमीटर. हा बघा, आणि समोर जो उड्डाण ब्रिज दिसतोय तो आहे आपला मुंबई गोवा हायवेचा उड्डाण ब्रिज. सो आता आपण काय करूया, थोडा काहीतरी नाश्ता करायला बघूया इथे कुठे काय मिळतंय का, आणि मग आपल्या मुंबई गोवा हायवेला पुन्हा एकदा जॉईन होऊया. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा मुंबई गोवा हायवेला. बघू शकता तुम्ही, सुंदर असा रोड आलेला आहे. म्हणजे लांजापासून जो पुढे रोड झाला आहे ना अगदी केरळपर्यंत असेल माझ्या मते, सुंदरच झालाय हो. हा बघा ना, म्हणजे टू वे लाईन आहेत, इकडून जाणाऱ्या टू वे काय माझ्या मते थ्री वे लाईन बोलायला काय हरकत नाही. तिकडून पण 3 गाड्या जाऊ शकतात, इकडून पण 3 गाड्या जाऊ शकतात. हा असाच रोड आहे ना अगदी म्हणजे कणकवली केरळपर्यंत असावा, कणकवलीपर्यंत आहे 100%, त्याच्या पुढे पण आहे.
आणि मधला जो पूर्ण अगदी भाग होता म्हणजे ratnagiri, संगमेश्वर सगळं आपण स्किप केलेलं आहे टोटल. साखरप्यातून मग आपण इथे आलो, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. सुंदर म्हणजे एक्सपिरियन्स पण सुंदर होता आणि रोड पण मस्त मिळाला. सो आता चला, हा पण रोड काय आपल्याला आता मस्तच आहे, त्यामुळे एकंदरीत सगळे खड्डे स्किप केले आज आपण. तुम्हाला पण मित्रांनो स्किप करायचे असतील ना तर हा रोड एकदा नक्की तुम्ही प्रेफर करा. आता आपण ह्या रोडला लागूया, जास्त काय मध्ये मी थांबणार नाही आता, कारण हा रोड एकदम प्लेनच आहे. जरा थोडा नाश्ता करायला बघतोय मी, कुठे काय हॉटेलच मला मिळत नाही मगातपासून, आणि जे मिळत आहे तिथे काय आपल्याला पाहिजे ते अवेलेबल नाही. म्हणजे थोडं जरा थोडं बघत होतो वेगळं असं काय, पण नाही मिळत आहे. सगळीकडे वडापाव भजीपाव हेच आहे, सो ते नको वाटतंय. बघू एनिवे, आता नाही भेटलं तर मग तेच खायला लागणार आहे, ऑप्शन नाही, कारण आज लवकर घरी पोहोचायचं आहे, कारण उद्या आहेत गणपती. आज ॲटलिस्ट 11:30 वाजेपर्यंत तरी घरी गेलो ना तर आपल्याला थोडं हेल्प करता येईल डेकोरेशनला वगैरे. आपण ऑलरेडी काय हेल्प केलीच नाही म्हणा, जॉबमुळे नाही होत आहे मित्रांनो शक्य. माझ्यासारखे बरेच असे क्रिएटर्स असतील किंवा माझ्यासारखे बरेच असे मित्र असतील की ज्यांना जॉबमुळे नाही जाता येत आहे गावी, सो ते अशा आदल्या दिवशी निघतात. पण ठीक आहे, काय हरकत नाही, बाप्पा आहे आपल्या पाठीशी, एक ना एक दिवस आपण नक्की 2 दिवस आधी जाऊ. चला मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आपला जो प्रवास आहे ना तो एन्जॉय करूया. मित्रांनो, आपण काय नाश्ता करायला थांबत नाही आता, कारण आता घरातून फोन आला की ते लोक गणपती आणायला कणकवलीमध्ये आले, त्यामुळे गणपती उद्या आणणार होते, पण अचानक प्लॅन बदलला आहे, गणपती वाटतं आज घेऊन जात आहेत. सो आता काय मी थांबत नाही, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला गणपती बाप्पा देखील बघायला मिळणार आहे. सो चला, आता काय टेन्शन नाही, डायरेक्ट एकदाच घरी जाऊन जेवतो, काय नाश्ता वगैरे आता करत नाही मी. आता सगळेजण आपण पहिल्यांदा कणकवलीमध्ये जाऊया, त्यामुळे आता काय मध्ये कुठे थांबत नाही मी. आणि रोड पण बघा, सुंदर रोड आहे, सुंदर. आता मी राजापूर सोडलंय, आता जवळजवळ तरळे येईल, मग त्याच्यानंतर मग कणकवली. माझ्या मते 50 ते 55 किलोमीटर अजून कणकवली आहे. सो चला मित्रांनो, थेट आहे ना कणकवलीमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण आहोत कणकवली मार्केटमध्ये, बघू शकता डायरेक्ट आलोय कणकवली मार्केटमध्ये. आणि क्राऊड आहे ना कणकवलीतला पण आज बराच आहे, कारण उद्या आहेत गणपती. सो बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी क्राऊड आहे. आणि इकडे आता डायमंड घेण्याचं काम चालू आहे गणपतीसाठी.
रोशन ए ओला आहे.
आणि इकडे बघू शकता डायमंड घेतोय गणपतीला. सगळ्या प्रकारचे डायमंड्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जातील, कारण क्राऊडच सांगतोय भरपूर, त्यामुळे कणकवलीमध्ये येत आहे. तर मित्रांनो, इथे एकदा नक्की भेट द्या. आमची पण सगळी गडबड आहे, कारण आता एकच दिवस राहिला, त्यामुळे आज सगळे डायमंड्स वगैरे घेऊन टाकायचे आणि रात्री जाऊन कामाला बसायचं आहे. अजून गणपती घेतलेला नाही आहे, सो तुम्हाला मी गणपती देखील दाखवतो व्हिडिओमध्ये, मित्रांनो बनून राहा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर कणकवलीमध्ये. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की आपण ज्या ठिकाणाहून गणपती घेणार आहोत ते मी तुम्हाला आता दाखवतो थोडक्यात, आणि थोडक्यात जी कार्यशाळा आहे ना ती देखील तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण त्या कार्यशाळेमध्ये आलेलो आहोत ज्या ठिकाणावरून आम्ही आमचा गणपती ह्या वर्षी घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व जे गणपती आहेत ते आहेत शाडू मातीचे, इकडे देखील आहेत, हे बघा.
आता आपला भाऊ तन्मय लवकर आलेला आहे. काय तन्मय, कितपत झाली तयारी?
झाले बऱ्यापैकी सगळं.
बऱ्यापैकी झाली. गणपती कसे आहेत यावर्षी?
मस्त.
शाडू मातीचे कधी पण योग्यच काय?
मातीचा गणपती आपला कायम दरवर्षी मातीचाच असतो.
इकडे बघू शकता रोशन पहिल्यांदा येते आपल्या चॅनलमध्ये यूट्यूबच्या. आणि अजून एक आपला मेंबर आहे डेली, जे तुम्ही त्याला सारखे विचारत असता, ऋतिक. सो तो प्रवासामध्ये आहे, त्याला नंतर तुम्हाला भेटवतो मी. आणि बघू शकता मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हा आहे की शाडू मातीची मूर्ती आहेत, पण असं वाटणारच नाही की शाडू मातीची मूर्ती आहेत. बघा तुम्ही, म्हणजे फिनिशिंग बघा, सर्व ज्या गोष्टी आहेत ना अगदी एकदम डिटेलिंगमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आमची मूर्ती आहे बघा, ब्लू कलर दिसला, सुंदर मूर्ती आहे, सुंदर, एकापेक्षा एक आहेत. इकडे देखील आहेत, अर्धं काम चालू आहे. उद्या आहेत गणपती, आजचा आदला दिवस, त्यामुळे गडबड असणार आहे भरपूर. पण मूर्त्या आहेत ना, सुंदर मूर्त्या आहेत, एकापेक्षा एक, खरंच छान वाटलं. सो आता काय करणार आहे आम्ही, आमची मूर्ती आजच घेऊन जाणार आहे, कारण आता पाऊस पण आहे कणकवलीमध्ये. सो त्यामुळे म्हटलं की मूर्ती आजच घेऊन जाऊया, उद्या परत प्रॉब्लेम नको. हे बघा इकडे पण बघा, छोटी मूर्ती का असेना पण सुंदर आहे, फिनिशिंग अगदी डिटेलमध्ये बघायला मिळते, सुंदर.
तेव्हा तेव्हा अडवत.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असालच की आपण आपल्या बाप्पाचं आगमन आज केलेलं आहे. थोडं आदल्या दिवशी केले का ते मला पण माहीत नाही, आता घरी गेल्यावर मी विचारेन. पण कसं ना मित्रांनो, आता का मी जास्त थांबत नाही, कारण आपल्याला अजून आतमध्ये जायचं आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे आता आपण गावातल्या रोडला लागलेलो आहोत. कमीत कमी अजून 12 ते 13 किलोमीटर मला आतमध्ये जायचं आहे, जास्त त्याच्यापेक्षा. सो त्यामुळे मी काही जास्त थांबत नाही. एकंदरीत मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात का होईना मुंबई गोवा महामार्गाची अपडेट देण्याचा प्रयत्न केला आणि आपला गावी येण्याचा प्रवास दाखवलेला आहे. सर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच कोकणातल्या पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी मला आत्ताच फॉलो करून ठेवा.